नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण आता कॅन्ससमध्ये आहे आणि कॅन्ससमधील ऑगस्टा सिटीमध्ये आपण थांबलेलो आहोत. आणि तुम्ही माझ्या मागे जो परिसर पाहताय तो आणि इकडे समोर जे घर दिसतंय ते होस्टचं आहे आपल्या घर. आणि हे पूर्ण आहे ते शेतात त्यांनी बनवलेलं आहे घर. आणि हे मस्त माझ्या मागे बॅकयार्ड आहे आणि राईट साईडला आहे ते गेस्ट हाऊस आहे. तर त्याची टूर मी तुम्हाला करेनच. तर इथे आपला स्टे असणार आहे 2-3 दिवस आणि इथून आता आपण विचिताला सुद्धा फिरायला जाणार आहोत. विचितामध्ये खूप मस्त असं botanical garden आहे, तसंच the keeper of plains म्हणजेच तिथं रिंग फायर असं सुद्धा बोलतात त्याला, जिथे रात्री 9 वाजता इव्हेंट असतो, तर ते पाहायला सुद्धा आपण जाणार आहोत. त्यापूर्वी अगोदर मी तुम्हाला आपलं घर कसं आहे ते दाखवते. चलो. तर हे आहे ते 1 बेडरूम हाऊस आहे आणि इथे किचन असतं जसं हॉटेलमध्ये आपल्याला भेटणार नाही. आणि इकडे डिशवॉशर आहे, छान असे भरपूर इथे कॅबिनेट्स आहेत आणि मेन इथे वॉशर आणि ड्रायर सुद्धा असतो, त्यामुळे आपला मोठा स्टे असेल तर ते सुद्धा यूज करायला भेटतं आणि आपल्याला किचन सुद्धा यूज करायला भेटतं. आणि भरपूर सारे इथे त्यांनी कॅबिनेट्स बनवलेले आहेत. आणि इकडे आहे ते बेडरूम आहे, त्यांनी हॉलमध्ये पण एक टीव्ही ठेवलेला आहे, बेडरूममध्ये छोटासा टीव्ही ठेवलेला आहे. आणि जसं आपलं घर असतं ना तसंच इथे पूर्ण स्ट्रक्चर त्यांनी बनवलेलं असतं. इकडे आहे ते क्लॉझेट आहे, स्टोरेज आतमध्ये, आणि हे आहे ते या साईडला बाथरूम आहे. आणि छान त्यांनी इकडे मिरर लावलेला आहे आणि इकडे बाथ टब नाहीये किंवा स्टँडिंग शॉवर असा ग्लास नाहीये, छान वेगळ्या प्रकारचं त्यांनी स्ट्रक्चर बनवलेलं आहे इथे. तर असा इथे आपला आता 2-3 दिवस आपण इथे असणार आहे. आसपास पण खूप छान आहे कारण इथे शेतातच आहे आणि आपण शक्यतो असंच स्टे बुक करतो. आणि आता तुम्हाला ड्रोनने पण आम्ही व्ह्यू घेतलेला आहे परिसरचा आसपासचा, तर तो सुद्धा तुम्हाला पुढे पाहायला भेटणारच आहे. ड्रोनने व्ह्यू घेतलेला आहे घराच्या आसपास जो परिसर आहे तो पाहण्यासाठी. आणि तुम्ही इथे पाहू शकता समोर तुम्हाला असं घरं दिसतील दूर दूर थोडेसे. आपल्याकडे जसे शेतात घरं असतात ना तसेच इथे सुद्धा असे दूर सिटीपासून दूर थोडेसे घरं असतात, त्याला इथे काउंटी साईड असं बोलतात. आणि इथे तुम्ही पाहिलं समोर तर इथे एक छोटासा पॉन्ड आहे जो की आत्ता आम्हाला व्हिडिओ घेताना समजला. आणि पूर्ण असं इथे दाट झाडे आहे कारण आपण शेताच्या साईडला इथे हाऊस बुक केलेलं होतं एअरबीएनबी थ्रू. आणि समोर जर इथे पाहाल तुम्ही तर तो मेन रोड आहे, बाकी इकडे सगळा असा कच्चा रस्ता आहे.
आता आपण इथे बॉटनिकल गार्डनला आलेलो आहोत, जे विचितामध्ये आहे. खूप सुंदर गार्डन होतं म्हणून आम्ही पाहायला आलेलो आहे. तर तुम्हाला थोडेसे व्ह्यू त्याची टाकेन मी पुढे पाहायला. चलो पाहूया.
हे जे botanical garden आहे ते 1987 मध्ये ओपन झालेलं आहे आणि हे रोज चालू असतं, फक्त संडेला बंद असतं. आणि याचं जे टायमिंग आहे ते 9 ते 5 या टायमिंगमध्येच हे ओपन असतं. आणि याच्यामध्ये भरपूर असे वेगवेगळे सेक्शन आहेत. खूप मोठं गार्डन आहे, त्याच्यामध्ये जापनीज गार्डन पण आहे वेगळ्या सेक्शनमध्ये, चायनीज गार्डन आहे, त्यानंतर बटरफ्लाय गार्डन पण आहे सेपरेट, त्यानंतर चिल्ड्रन्ससाठी सुद्धा गार्डन आहे आणि कोई पॉन्ड वगैरे सुद्धा आहे, म्हणजे मासे वगैरे फिश जे असतात तर ते सुद्धा असणार आहेत. तर आता आपण पाहूया. आणि इथे समोर पाहू शकता, इथे सिटिंग एरिया भरपूर आहे.
Here is the map.
You are here. You have to go here.
Oh God, एवढं मोठं garden आहे.
Oh, butterfly house. Yes.
हे एवढं मोठं इथे botanical garden आहे.
हे जे गार्डन आहे ते 17.6 एकर्समध्ये बनवलेलं आहे आणि तुम्हाला मगाशी सांगितलं तसे इथे वेगवेगळे 4 प्रकारचे गार्डन्स आहेत आणि इथे भरपूर वनस्पती तुम्हाला वेगळ्या पाहायला भेटतील, म्हणजे 1700 प्रकारच्या प्रजाती इथे तुम्हाला वनस्पतींच्या पाहायला भेटतील. आणि इथे प्रत्येक ह्या झाडाजवळ तुम्हाला नावसुद्धा दिसेल त्या झाडाचं. तर इथे गार्डनमध्ये भरपूर असे वेगवेगळे सेक्शन आहेत आणि आत्ता आपण जिथे आहोत तिथून चिल्ड्रन्स गार्डन स्टार्ट होते, तर तिकडे आपण चाललेलो आहोत, म्हणजे थोडंसं प्ले एरिया वगैरे असणार आहे चिल्ड्रन्ससाठी तिथे, तर आता आपण तिकडे चाललेलो आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता मीच खेळत बसले इथे, कारण इथे कोणा चिल्ड्रन्स नव्हते, आज जास्त लोक नव्हते, त्यामुळे मग एकटीसाठीच हे छान फिरवत बसलेले. आणि इथे भरपूर सारे असं बसायला वगैरे आहे आणि कॅन्टीन वगैरे पण आहे इकडे.
काय करायचंय?
Plane.
काय पॉन्ड हे बघ.
Yes, we saw that before. Do you remember?
हा.
Where? In Miami.
हम्म. त्यांना त्यांच्या जवळ टाकलंस तर कळेल त्यांना.
Sorry. हे तुम्ही आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, कॉईल पॉन्ड कुठे? मायामीमध्ये. मायामीमध्ये पण आपण बॉटनिकल गार्डनला गेलेलो, तिथे हे फिश होते.
हम्म.
मला पण द्या.
झालं, त्यांना खाऊ द्या, आता जाऊ आपण. या साईडला हे चायनीज गार्डन आहे, तर ते पण आपण पाहूया. आणि खूप सुंदर हे गार्डन आहे. तुम्हाला छान टाइम स्पेंड करायचं असेल ना, एकदम रिलॅक्स किंवा पिकनिक वगैरे करायचं असेल तर खूप सुंदर गार्डन आहे. म्हणजे तुम्ही जर आला कॅन्ससला तर विचिताला नक्की या या गार्डनमध्ये.
हे गार्डन पूर्ण फिरायचं असेल तर कमीत कमी 2 ते 3 तास तरी लागतील. आणि आता आपल्याला दुसऱ्या लोकेशनला जायचं आहे, त्यामुळे आता आपण बाहेर पडतोय गार्डनमधून आणि ते जवळच दुसरं लोकेशन आहे keeper of plains, तिकडे आता आपण चाललेलो आहोत.
पण the keeper of plains या ठिकाणी आलेलो आहोत. तिथे दगड दिसतात साईडून ठेवलेले, तिथून आग येते इव्हिनिंगला, म्हणजे जेव्हा सनसेट होतो तेव्हा त्याच्यातून फायर होते असे 15 मिनिटासाठी. आणि ते वेदरवरती डिपेंड असतं, वेदर जर छान असेल तर ते असतं. आणि ते दोन रिव्हरचा संगम झालेला आहे, म्हणजे Little Arkansas River and Big Arkansas River अशा दोन रिव्हरचा इथे संगम झालेला आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, तिथून एक आलेला आहे रिव्हर.
इथे हा एक छोटा ब्रिज बांधलेला आहे पलीकडे जाण्यासाठी. तिथे जो स्टॅच्यू आहे त्याच्या खाली पण थोडासा स्पेस आहे, तर तिथपर्यंत सुद्धा आपण जाऊ शकतो.
इथे तुम्हाला मोठे दगड दिसत असतील, त्याच्यावरती ते दिसते ना राऊंड कलरचं ब्लॅक, तिथे फायर होते.
आता इथे तुम्हाला थोडीशी याच्याबद्दल माहिती सुद्धा मिळेल. हे जे keeper of plains आहे ते 1974 मध्ये बनलेलं आहे आणि 13.4 मीटर एवढं ते keeper of plains आहे. आणि इथे हे पाहण्यासाठी एकदम फ्री आहे, याच्यासाठी कोणतंही तिकीट नाही आहे. आणि जे डेलाईट सेव्हिंगचं टायमिंग असतं त्याच्यामध्ये ते 9 वाजता रात्री बरोबर सुरू होतं आणि जे स्टँडर्ड टाईम आहे तेव्हा म्हणजे फॉल आणि विंटरमध्ये हे बरोबर 7 वाजता सुरू होतं, ते सुद्धा 15 मिनिटासाठीच असतं. आता हा ड्रोनने व्ह्यू घेतलेला आहे, याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसत असेल की ते कशा दोन नद्या वेगवेगळ्या दिशेने आलेल्या आहेत आणि इथे त्याचा संगम झालेला आहे. इथे जवळ तुम्ही पाहू शकता आणि समोर तुम्ही पाहू शकता ही पूर्ण wichitacity आहे आणि जे आपण एक्सप्लोरेशन प्लेस पाहिलेले ते समोरच आहे. आणि आता इथे 6:30 झालेत, 7 वाजायला आलेत, तर खूप सुंदर असं सनसेट दिसतो इथून. तुम्ही पाहू शकता किती छान असं व्ह्यू आहे इथे. ते तुम्ही पाहू शकता हे चालू झालेलं आहे. आता इथे 9 वाजलेत आणि हे बरोबर 9 वाजता चालू करतात आणि हे 15 मिनिटसाठी असते, म्हणजे 9 ते 9:15 या टायमिंगमध्ये. आता 15 मिनिटं हे तुम्हाला पाहायला भेटणार. आपण खूपच लवकर आलेलो इव्हिनिंगला, म्हणजे 6 वाजता वगैरे आलेलो आणि हे जे लोक आहेत ते बरोबर 9 वाजता आले पाहायला आणि खूप गर्दी झालेली होती. आणि तिथे जिथे आग लागली त्याच्या थोडीशी आतमध्ये पण जागा आहे तिथे उभं राहायला, तर तिथे सुद्धा भरपूर लोक उभे राहिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये तिथे जास्त गर्दी आहे. आम्ही खूप दूर उभे राहिलेलो होतो इथे.
असा होता आपला कॅन्ससमधला 3-4 दिवसाचा स्टे. त्याच्यामध्ये आपण wichitacity पाहिली आणि Kansas हे माझं लिस्टमधलं 12वं स्टेट आहे. म्हणजे USमध्ये पूर्ण 50 स्टेट आहे, त्याच्यामधलं हे 12वं स्टेट आहे. पण आपल्या चॅनलवरती तुम्हाला 7 स्टेट पाहायला भेटतील, कारण मी इथे आलेले 2 वर्ष झाली, पण एका वर्षापूर्वी मी चॅनल स्टार्ट केलं, त्यामुळे अगोदरचे 5 जे स्टेट आहेत ते मिस झाले. पण काही हरकत नाही, तिथे आपण पुन्हा जाणारच आहोत. आणि ते मोठे आहेत, म्हणजे न्यूयॉर्क, न्यूजर्सीला आम्ही गेलेलो, पेन्सिल्व्हेनिया, ते मी यूट्यूब चॅनल स्टार्ट करायच्या पूर्वी गेलेलो होतो, त्यामुळे ते तुम्हाला नाही पाहायला भेटणार आपल्या चॅनलवरती. पण नक्की आपण नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा तिथले सुद्धा व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आता सुद्धा आपण दुसऱ्या स्टेटला चाललेलो आहोत, म्हणजे अर्कन्सासला, जे तुम्ही आपल्या चॅनलवरती अगोदर पाहिलेच असेल, पण तिथे आपण हॉट स्प्रिंगला गेलेलो होतो आणि आता दुसऱ्या सिटीला चाललेलो आहोत, म्हणजे मीना सिटी तिथे आहे. खूप सुंदर तो स्टे असणार आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे तिथे जायला आणि मला माहिती आहे तुम्हीसुद्धा नक्कीच असाल. तर चला आपण आता नेक्स्ट लोकेशनला जाऊया आणि तिथले सुद्धा व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणारच आहेत. तर असे चॅनलला कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ जेव्हा पण मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर चला भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.